खरं तर सुरुवात गाणं म्हणूनच करणार होतो, पण तुम्ही व्हिडिओ तिथेच बंद केला असता. मग म्हटलं एखादा किस्सा सांगावा, तर हा विषय किस्साचा पण नाही. व्हिडिओ क्लिक करून आत येताना तुम्हाला 3-4 रील आठवले असणार, बैलगाडा शर्यत आठवली असणार, सोशल मीडियावर झालेले राडेही आठवले असणार आणि सबसे कातील कोण या प्रश्नाचं उत्तरही. कसं आहे, लावणी तमाशा प्रचंड समृद्ध आणि लोकप्रिय कला आहे. नमस्कार, मी ऋषिकेश पाटील, आपण पाहताय बोल मित्रा. बोल मित्रामध्ये आपलं स्वागत आहे. आधी गावात जत्रा भरायची, तमाशा यायचा आणि लोक फेटे उडवायचे. आता सगळा विषय इंस्टाग्रामवर होतोय. हा विषय सध्या एका नावाभोवती फिरतोय, ते नाव म्हणजे गौतमी पाटील. इंस्टाग्राम रील बघायचा नाद असलेल्या कुठल्याही माणसाला गौतमी पाटील माहीत नाही असं नाही. प्रत्येकाने किमान एक तरी व्हिडिओ बघितलेला असतो. पण कसं आहे, त्यापैकी काही अपवाद असतात, त्यांच्या रीलशी किंवा रीलच्या दुनियादारीशी काही संबंध आलेला नसतो. त्यांच्यासाठी सांगतो, गौतमी एक डान्सर आहे. आधी कसं असायचं, गावोगावी लावणीचे कार्यक्रम व्हायचे, तसे आता ऑर्केस्ट्राचे होतात. तसंच एका ऑर्केस्ट्रात गौतमी डान्स करते. तिच्या डान्सचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. त्याचमुळे लोकप्रियता वाढली आणि गौतमी फेमस झाली. गौतमी कोल्हापूरची असल्याबद्दल कायम चर्चा होती, पण ती नेमकी आहे कुठली आणि या फील्डमध्ये कशी आली याबाबत तिनं स्वतःच मुलाखतीत सांगितलं. ती सांगते, माझा जन्म धुळ्यामधला, घरची परिस्थिती गरिबी होती, म्हणून मला 10वीपर्यंत शिक्षण घेता आलं. माझ्या घरी मी आणि आईच, वडील आहेत पण ते सोबत राहत नाहीत. आईच्या आजारपणामुळं घरची जबाबदारी माझ्यावर आली. मी पुण्यात आले, ऑर्केस्ट्रामध्ये काम करू लागले. माझे गुरु महेंद्र बनसोडे यांनी मला या क्षेत्रात प्रोत्साहन दिलं. तिच्याबद्दल आणखी थोडी माहिती घेतली तेव्हा आणखी थोडी गोष्टी कळायला. गौतमी उपजीविकेचं साधन म्हणून साधारण 10 वर्षापूर्वी ऑर्केस्ट्रामध्ये साईड डान्सर म्हणून काम करायला सुरुवात केली. तिनं डान्स क्षेत्रात खास असं काही शिक्षण घेतलेलं नाही, बाकीचे डान्स बघत बघत ती शिकत गेली. गौतमीनं आपला पहिला शो केला तो अकलूज लावणी महोत्सवात. अकलूज लावणी महोत्सवात मोठी परंपरा आहे. जवळपास 25 वर्षांहून जास्त या महोत्सवाची शान राखली आहे. इथूनच गौतमीचा प्रवास सुरू झाला. तिकडं काही पण झालं तरी तिनं तिच्या क्षेत्रात कमी वयात नाव कमवलंय. तिची सुरुवात जरी गरिबीमधून झालेली असली तरी चालूला तिच्याजवळ 10 जणांची टीम आहे आणि स्वतःचा ऑर्केस्ट्रा आहे. तो ठरवायचा 8 दिवसाआधी पूर्ण पेमेंट घ्यायचं, मगच शो करायचा. असं व्यवस्थित बिझनेस मॉडेल आहे. आता ऑर्केस्ट्रा करणारे बरेच ग्रुप आहे, त्याच्यात रील्स व्हिडिओ आधीपासूनच येतात. मग एकटीच गौतमी अशी चर्चेत का आली? तर एका व्हिडिओमध्ये तिनं वेगळ्या प्रकारची पांढरी साडी घातली, नाचताना काही हरकती केल्या, त्यावर ज्येष्ठ लावणी कलावंतांनी आक्षेप घेतला. तिचा हा व्हिडिओ एका वेळी लोकप्रियही झाला आणि वादही सापडला. तिने घातलेले कपडे लावणी सादर करताना घातले जात नाही, त्यावेळी तिच्यावर खूप टीका झाली. तिनं त्यावेळी माफीही मागितली. अशी गौतमी पाटीलची कहाणी होती. आमचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटद्वारे नक्की करा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू.